नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, आजचा जो विषय आहे तो आहे भरती प्रक्रियेविषयी आणि सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा मुंबई यांनी हे एक जाहिरात काय काढलेली आहे, जाहिरात काय आहे या संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की ही जाहिरात काय आहे, कशाबद्दल आहे आणि याचं कोणाला भरती प्रक्रिया, या संपूर्णतः या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. कुठेही जाऊ नका, आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लागलीच बेल आयकॉन बटन जी घंटा आहे त्याला प्रेस करा आणि तिथे ऑल करा आणि हो, हाईपसुद्धा करायला विसरू नका. आपल्या व्हिडिओजला जास्तीत जास्त लोकांनी हाईप करा, जेणेकरून यूट्यूब अल्गोरिदममध्येच यूट्यूब आपल्या नवीन नवीन व्हिडिओ जे आहे ते पुढे पुढे पाठवत जाईल. चला तर जाऊया मित्रांनो, आपल्या विषय असा आहे मित्रांनो, सुरक्षा रक्षक मंडळ बृहन्मुंबई आणि ठाणे जिल्हा सानपाडा मुंबई या सुरक्षा रक्षक मंडळाने एक जाहिरात काढलेली आहे आणि ती जाहिरात कालच पेपरला आले. जाहिरात संपूर्णतः व्हॉट्सअपला वगैरे सगळीकडे असेल. तर ही भरती प्रक्रियेचं जाहिरात आहे, ती कशी आणि काय थोडंसं मी तुम्हाला याच्यामध्ये वाचून दाखवतो काय आहे ते. आणि काही सुरक्षा रक्षक म्हणतात की साहेब, तुम्ही जो एखादा संदर्भ सांगता किंवा काय, तर त्याचे तुमच्याकडे पुरावे असतात का? तर हो, कोणतीही गोष्ट ज्या काही घटना घडलेल्या आहेत, आता 2005पासून 2007, 8, 9 या साली काय बैठका झाल्या असतील तेव्हापासून एक एक बैठकीस मी तिथे उपस्थित आहे. त्यावेळेचा जो मोबाईल होता तो एकदम खराब झाला आणि त्यावेळेसचे फोटो नाही आहेत, म्हणजे 2011-12पर्यंतचे माझ्याकडे फोटो नाहीत, पण तिथून पुढचे माझ्याकडे फोटो आहेत, त्याच्या आधीचे माझ्याकडे फोटो नाही आहेत. जे बैठका झाल्या होत्या किंवा काय झाले होते, थोडेफारचे काय असतील ते फोटो संघटनेच्या ऑफिसमध्ये असतील, परंतु त्याचे मिनिट्स, त्या बैठका झालेल्या, तिथं घडलेली घटना, या सगळ्या काय गोष्टी आपल्याकडे आहेत मित्रांनो. आणि पुढे आपण थोडंसं मार्गदर्शन आपल्या जे काही मार्गदर्शक आहेत त्यांच्याकडून घेऊनच आपण सगळ्या काही गोष्टी करतो. आता जाऊया आपल्या ह्या विषयाकडे मित्रांनो. हा विषय जो आहे तो विषय आहे सुरक्षा रक्षक मंडळ बृहन्मुंबई ठाणे जिल्हा सानपाडा नवी मुंबई मंडळात शासन निर्णय क्रमांक <clears throat> GR 2024 प्रत क्रमांक 16 कामगार 5 दिनांक 27 मार्च 2025 मधील मुद्दा क्रमांक 12 अन्वये शासनाने माजी सैनिकांची व अग्निवीरांची सुरक्षारक्षक पदाकरिता नोंदणी प्रक्रिया करण्याची तरतूद खालीलप्रमाणे केली आहे. कुणासाठी समजलं?
माजी सैनिक व अग्निवीरांना त्यांच्यासाठी, अग्निवीरांचे त्यांच्यासाठी. आता ह्याच्यामध्ये काय लिहिले, सुरक्षा रक्षक नोंदणी प्रक्रिया माजी सैनिकाची व अग्निवीरांची नोंदणी असताना अनुसयाची कार्यपद्धती अशी आहे की अर्ज असं आहे बघा, अर्ज जो आहे तो म्हणजे 1 2 3 असा, हां ठीक आहे. अर्जदार लष्करी म्हणजे बघा, लष्करी म्हणजे भूदल, नौदल, वायुदल व निमलष्करी जसं ITBP बरं का मित्रांनो, म्हणजे भारत तिबेट सीमा पोलीस असं पण आहे, BSF आहे, CIFS आहे, तुमचं CRFA आहे, SSB आहे, जसं सशस्त्र सीमा दल म्हणून आहे तसंसुद्धा आहे त्याच्यामध्ये. निवृत्त माजी सैनिक व अग्निवीर असतील तर त्यांना मंडळामध्ये सुरक्षारक्षक या पदाकरता थेट नोंदणी करण्यात येईल, थेट नोंदणी करण्यात येईल. आता ते तुम्हाला नंतरच्या सगळ्या काही गोष्टी सांगू, पहिले हे आपण घेऊयात. मुद्दा क्रमांक 2 याच्यामध्ये असा आहे की माजी सैनिकांना व अग्निवीरांना शारीरिक व शैक्षणिक पात्रतेचे तसे वयाचे अट लागू असणार नाही, परंतु त्यांनी खालीलप्रमाणे कागदपत्राची पूर्तता करणे बंधनकारक आहे. शासकीय रुग्णालयाची वैद्यकीय तपासणी असणं जरुरीचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला चारित्र्य पडताळणी जे आहे ते सुद्धा असणं जरुरीचं आहे. या सगळ्या काही गोष्टी आहेत. <clears throat> आणि याकरता माजी सैनिक व अग्निवीरांच्याकडून सुरक्षारक्षक पदाकरता अर्ज मागवण्यात येत आहेत. पात्र सुरक्षारक्षक इच्छुक उमेदवारांनी मंडळ मुख्य कार्यालय सुरक्षारक्षक मंडळामध्ये अथवा सुरक्षारक्षक मंडळाचा ईमेल ID जो दिलेला आहे त्याच्यावरती संपर्क साधा असं दिले. म्हणजे जे कोणी आता आर्मीमधून रिटायर झाले असतील त्यांच्याकरता आणि जे अग्निवीर आहेत त्यांच्याकरता हे आपल्या सुरक्षारक्षक मंडळामध्ये थेट नोंदणी प्रक्रिया मध्यंतरी ही होती, थेट भरती प्रक्रिया, आणि आतासुद्धा ही थेट भरती प्रक्रिया केली. एक वेळ म्हणायला लागेल की आता मंडळ थोडंसं चांगल्या रुळावरती आलेल्यासारखं दिसते, कारण हे पहिलंच होणं अपेक्षित होतं. पूर्वीच ह्या सगळ्या काही गोष्टी अपेक्षित आहेत, कारण सध्याची परिस्थिती पाहता आपण ज्या ठिकाणी कंपनीमध्ये कामाला आहोत त्या ठिकाणी जो आपला वरिष्ठ अधिकारी आहे, सुरक्षा पर्यवेक्षक आहे, सुरक्षा अधिकारी आहे, वरिष्ठ सुरक्षा अधिकारी ज्या ठिकाणी आहेत, मुख्य सुरक्षा अधिकारी ज्या ठिकाणी आहेत, त्या ठिकाणी जर असा रिटायरमेंट एखादा कर्नल, कमांडर किंवा अशा लेवलचं जर व्यक्ती असेल किंवा रिटायरमेंट जे झालेले हवालदार लेवलचे सुद्धा जे वायुदल, नौदल किंवा भूदलावरती जे आर्मीमधून आलेले आहेत, तर त्यांनासुद्धा एक तगडा अनुभव, प्रॅक्टिस त्यांचं सगळ्या काही गोष्टीचं असतं आणि ते त्या आपल्या सुरक्षा रक्षकांना चांगल्या पद्धतीने करून घेतील. त्यामुळे हे एक चांगली गोष्ट आहे आपल्याकरता, की त्यांच्याकरता आणि आपल्याकरतासुद्धा चांगली गोष्ट आहे की मंडळानं चांगली गोष्ट केली, शासनालासुद्धा कुठं ना कुठं तरी हे समजलं. आता तुम्ही म्हणाल साहेब की यांच्याकरता ते मेस्को आहे. <clears throat> मेस्को हे मित्रांनो महाराष्ट्र शासनाचा पाहुणा आहे, पाहुणा मेस्को म्हणजे बरं का, त्याला असंच म्हणावं, कारण मेस्कोनी सुद्धा सुरक्षारक्षक मंडळाकडून सूट घेतलेली आहे. आम्हाला सुरक्षारक्षक पुरवण्याकरता, मेस्कोला सुरक्षारक्षक पुरवण्याकरता सुरक्षारक्षक मंडळाकडून म्हणून शासनाकडून त्यांनी ती सूट घेतलेली आहे. आपण 1981च्या कायद्याच्या अनुसार 23 कलमांतर्गत त्यांनी सूट घेतलेली आहे. याचा सुद्धा पुरावा आपल्याकडे आहे मित्रांनो. कुणाला पाहिजे असेल तर संघटनेच्या ऑफिसला सानपाड्याला या, <clears throat> तुम्हाला तो मिळेल. म्हणजेच काय, तर या सगळ्या काय गोष्टी मित्रांनो आपल्या ज्या आहेत, या सगळ्या काय गोष्टी आपल्या आहेच मित्रांनो. आता तुम्हाला सांगायचं होतं की आपला तुम्ही म्हणजे म्हणत असाल की मेस्को त्यांच्यासाठी बनवलेलं आहे की जे रिटायरमेंट झालेले आहेत किंवा त्यांचे पाल्यसुद्धा आहेत बरं का. मेस्कोमध्ये फक्त रिटायरमेंट झालेले जे सैनिक असतील त्यांचेच नाही तर त्यांचे पाल्यसुद्धा त्याच्यामध्ये घेतले जातात. तसासुद्धा 2018 सालचा GR सुद्धा आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये सुद्धा उल्लेख असा केलेला आहे. परंतु कालांतराने ते राहिलं बाजूला आणि त्याच्यामध्ये वेगळेच कोणीतरी भरती करतायत आणि त्याचे <clears throat> ते पुरवले जात आहेत, सगळ्या काही गोष्टी, त्या सगळ्या काही गोष्टी पुरवल्या जात आहेत. आणि मग कशा पद्धतीनं हे चाललंय थोडंसं, मग मंडळ हे असं जबरदस्त आहे मित्रांनो. आपल्या मंडळाचा कायदा हा खूप छान आहे, समजणं जरुरीचं आहे. त्याला अजून कसा बळकट करता येईल, त्याला ताकदवान अजून कसं करता येईल, ताकदवानला अजून ताकदवान बनवण्याकरता सुरक्षारक्षक हे ताकदवान असणे जरुरीचं आहे. त्यांचं बुद्धिकौशल्य ताकदवान आहे मित्रांनो. आणि म्हणूनच सुरक्षारक्षक मंडळामध्ये अशा असंख्य अशा गोष्टी आहेत की ज्या सुरक्षारक्षक आता काय काय ठिकाणी तुम्हाला माहीत नसेल मित्रांनो, एखाद्या ठिकाणी जर <clears throat> payment होत नसेल, सुरक्षारक्षक मंडळ व्याजासहित वसूल करायचा अधिकार त्या इन्स्पेक्टरला, म्हणजे जिल्हा कलेक्टरला जर पत्र दिलं तर कलेक्टर स्वतः तिथे जाऊन ते वसूल करून आणून देण्याचं कामसुद्धा त्यांना करावं लागतं. कलेक्टरना सुद्धा एखाद्या इन्स्पेक्टरनं आपल्याला पत्र दिलं तरीसुद्धा त्या आस्थापनेमधून, कारण जिल्हा कलेक्टर जिल्ह्याच्या आधिपत्याखाली ते आस्थापना वगैरे सगळ्या काय असतात, सुरक्षारक्षक मंडळ सगळं काय असतं त्याच्या आस्थापना. त्या ठिकाणी तुम्ही जर गेलात मित्रांनो, त्यांना जर तक्रार जर केली, सुरक्षारक्षक मंडळाने तक्रार केली, संघटना प्रतिनिधी तक्रार केली, तर त्या कंपनीकडून वसूल करून देण्याचं कामसुद्धा त्यांना करावं लागतं. इतका छान आपला हा कायदा आहे. सांगण्याचं तात्पर्य काय मित्रांनो, की हे भरती प्रक्रिया आता याचं थोडंसं जाहिरात दाखवून एक तुम्हाला निवेदन करतोय हात जोडून मित्रांनो, की हे काही लोक थोडंसं दाखवतील आणि थोडंसंच दाखवतील बघा हे भरती प्रक्रिया, आणि नाही त्याचा सुळसुळाट.
150 रुपया देगा.
होईल. कित्येक आपले जे असे नवीन आता भरती होण्यास इच्छुक आहेत सुरक्षा रक्षक म्हणून, त्यांच्याकरता मी कळकळीनं सांगतोय ना, आपलेही सुरक्षा रक्षक माझा भाऊ आहे, माझा काका आहे, माझा हे आहे, माझा तो आहे, माझा पाहुणा आहे, असं सगळ्यांचं काही ना काहीतरी असतं मित्रांनो. आणि मग आपण कुठंतरी ह्या भूलतापाला बळी पडतोच. तसं कोणीही बळी पडू नका, कृपया
रुको जरा, सबर करो.
करून. आणि ज्यावेळेस भरती निघेल ना मित्रांनो, त्यावेळेस प्रथमतः ज्या ठिकाणी मी असेल त्या ठिकाणी, मी तर ट्रेनमध्ये असलो तर ट्रेनमध्ये व्हिडिओ बनवतो बाबा, कुठे असेल त्या ठिकाणी तो व्हिडिओ बनवून पटकन अपलोड करण्याचं काम हे मी तुमच्यासाठी करतो. परंतु भूलतापाला कुठे बळी पडू नका मित्रांनो. कुणी रस्त्यामध्ये, कुणी झाडाखाली, कुणी आणि कुठे काय काय व्यवहार केलेत, असंख्य अशा महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांनी अशा काही चुकीच्या गोष्टी केलेल्या आहेत मित्रांनो. आणि म्हणूनच आपण सांगतो मित्रांनो, आता मलासुद्धा बरेचसे सुरक्षा रक्षकांचे फोन येतात, मी त्यांना एकच विनंती करतो, तुम्हाला याची संपूर्ण माहिती पाहिजे असलं तर आपल्या संघटनेच्या ऑफिसमध्ये जा, <clears throat> तिथं आपले डॉक्युमेंट जमा करा, संघटनेचं सदस्य बना आणि तिथं फॉर्म भरून तुम्ही मित्रांनो आपल्या संघटनेच्या ऑफिसमध्ये ठेवा. ज्यावेळेस भरती प्रक्रिया ज्यावेळेस होईल किंवा निघेल, त्याची जाहिरात वगैरे येईल, त्यावेळी प्रथमतः तुम्हाला कळवलं जाईल आणि तुम्हाला त्याचे सगळं काही गायडन्स आपल्याला आधीपासूनच देता येईल सगळ्या काही गोष्टी मित्रांनो. म्हणूनच आपण आपल्या संघटनेच्या सानपाड्याच्या ऑफिसला जा, तिथे तुम्ही तुमचं सभासद बनू शकता, डॉक्युमेंट्स देऊ शकता. जर भरती प्रक्रिया जर निघालीच मित्रांनो तर तुम्हाला सांगता येईल की बाबा हा तुम्हाला कशा पद्धतीनं भरतीमध्ये उतरायचं किंवा काय, या संपूर्णतः माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून देऊ. पण इकडे तिकडे कुठे जाऊ नका मित्रांनो, चुकीच्या मार्गाला कुठे न जाता या असं थोडंसं काहीतरी दाखवून, हे ओपन भरती नाही आहे, ही फक्त <clears throat> जे रिटायर आर्मीमधून किंवा नेव्हीमधून किंवा वायुदलामधून होणार आहेत किंवा अग्निवीर जे आहेत ते त्यांच्याकरता आहे, त्यांना <clears throat> ह्याच्यामध्ये घेता येतं किंवा त्याची तरतूद आता मंडळाने केली आहे. खूप छान कामं केलं, उत्तमरित्या सुरक्षा रक्षक मंडळ आता ट्रॅकवरती चालत आहे आणि असंच दौडत राहावं, असे चांगल्या काही चांगल्या गोष्टी होत राहाव्यात हीच अपेक्षा करूया मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूच आपण, तोपर्यंत पुढील व्हिडिओमध्ये आपल्याला नवीन नवीन अजून भरपूरसे विषय आहेत, घेता घेता राहून जातात, <clears throat> परंतु ते पण मी लवकरच घेतोय. तत्पूर्वी आपली रजा घेतो, काळजी घ्या, नमस्कार.